भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताहाचे आयोजन. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असल्याचे माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे महाडिक यांनी दिली. शासन निर्णयान्वये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व वंचित दुर्बल घटकातील व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी, तसेच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दरवर्षी समता सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या निमित्ताने जिल्हा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांचे कार्यालयात आज या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महात्मा फुले महामंडळाचे राजेंद्र उपळे, विस्तार अधिकारी एम जी मेत्रे, अधीक्षक सचिन सोनकांबळे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांचे सह कर्मचारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत आपण सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन पूर्ण राज्यभर केलं जात आहे. त्या अनुषंगानंच आपल्याला जिल्ह्यामध्ये आपण आज औपचारिकरित्या आपण या सामाजिक समता सप्ताहाचं उद्घाटन केलेलं आहे. यानंतर आपण सर्व वसतिगृह, निवासी शाळा, महाविद्यालय यांच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा असतील, लघुनाट्य स्पर्धांचे आयोजन आहे. त्यासोबतच आपण महिलांसाठी कार्यशाळा आणि स्वाभिमान व सबलीकरण योजनेच्या अनुषंगानं माहितीपर व्याख्यानाचे आयोजन, रक्तदान शिबिर असतील, अनुसूचित जाती व घटकांच्या वस्तीमध्ये स्वच्छता मोहीम आहे. त्यासोबतच आपण पूर्ण अकरा तारखेला महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं आपण व्याख्यानाचंही आयोजन ठेवलेलं आहे. चौदा तारखेला आपण पाच चौकामध्ये मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम तिथे होईल. त्यास त्यानंतर जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या कार्याविषयी एका व्याख्यानाचे आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच भीमगीतांचा कार्यक्रमही त्या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांनी या पूर्ण समता सप्ताहामध्ये सहभागी होऊन पूर्ण जिल्हाभर याचा व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्धी देण्यात यावी, तसंच आपण सहभागी व्हावं मी अशी आपल्या सर्वांना विनंती करते. धन्यवाद.